तिचा पण फोन बिजी बिजी लागतो सारखा.
हे काय प्रतिभा, कोणावर बोलतेस तू?
मी फोन करते, फोन करते.
अरे गप्प बस आई, मी तुला फोन करतो.
माझ्या अशा हटलेले ना संजोग,
तुझी कधी हटत नाही ते सांग मला. तुझी कधी हट एवढ्या लेट
धूप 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 धुतली असते. आता कुकरला काय 3 शिट्या केल्या का लगेच मटण शिजतोय आपला मसाला.
घे, झाल्या 3 सीट्या. <laughs> लोकांची केली आस आणि आपला झिजला मास असं झालंय. काय बोलू तुला आता.
आपल्या घरचे 2 घास खाल्ले ना आपल्याला काय कमी नाही होणार.
ते बघितला बारका पोरगा जेव्हा गर्लफ्रेंडला बाहेर घेऊन फिरत असतो तेव्हा बोलत नाही बारका पोरगा आहे. काय रे तेव्हा लाजला. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आज एक अशी म्हणजे घटना झाली आहे की आई जेव्हा स्टेशनवरून घरी येते तेव्हा मला कॉल करते आणि मी आईला इथे फाटकजवळ आमच्या घ्यायला जातो, कारण रिक्षा तिथपर्यंत येते. तर आज असा सीन झाला आहे की मी घाईघाईमध्ये याच्यासाठी बोलतो कारण की आईचा फोन आला होता. आई बोलते मी रिक्षामध्ये बसले, मी फाटकला आल्यावर तुला कॉल करेल तेव्हा तू मला फाटकजवळ ये घ्यायला. मी ठीक आहे चल. तर आता आई फाटकजवळ येईल, मला कॉल करेल आणि त्याच्यानंतर मी आईला घ्यायला जाणार आहे. तर बघू आता आईने काय सामान आणलं आहे काय नाही. आई मला कॉल करेल तेव्हा मी आईला तिकडे घ्यायला जाणार आहे मी. तर मित्रांनो असा सीन झाला, आईचा कॉल आला होता आणि सीन असं झाला की आई मला कॉल करते, मी आईला कॉल करतोय, परत परत मी आईला कॉल करतो, आई मला कॉल करते आणि फोन लागत नाही एक दुसऱ्यांचा. तर असा प्रॉब्लेम झालेला. आता आई भडकणार आहे का माहिती. मी जातो आईला घ्यायला घाई घाईमध्ये. प्रतिभा अरे चावी तर दे यार, लवकर लवकर दे. तर मित्रांनो आई मला फोन करते, मी आईला फोन करतो, आई तिथे उभी असेल मला माहीत नाही. आता भडकत बसेल. ए, चष्मा दे, राहू दे, चष्मा राहू दे, नंतर घेऊन जातो. कारण पावसाळा बोलता बोलता एवढा उभू नाही इकडे. अरे आलीस तू.
अरे काय हसतोस तू? बरं झालं की तुला किती फोन लावते मी.
अरे पण स्वप्नील होता ना आई तुझ्याबरोबर. स्वप्नील तू कुठे होता?
अरे तुम्हाला रस्त्याच भेटला तो, मग आपली घेऊन जावे बिचारीने आणला बाईक वरती मला. एवढं तुला मी फोन करते फोन करते.
Thank you thank you thank you. अरे गप्प बस आई, मी तुला फोन करतो तू मला फोन करते, मी तुला फोन करतो तू मला फोन करते, मग काय करणार? चल. तर मित्रांनो फायनली आई इथे आलेली आहे आणि एवढा काय भडकायला आलाय तुला?
अरे भडकायला का हातात माझं वजन असतो, भडकू नको आता काय करू.
स्वप्नील मजा घेतो आई.
मग पोरगा भेटला म्हणून पोराने पटकन बोलतो आई दे मी आईला घेऊन येतो.
बघ आईला घेऊन आलो पटकन
काय पटकेनी तो भेटला.
पटक्यानी.
तिचा पण फोन बिजी बिजी लागतो सारखा.
हे काय प्रतिभा, कोणावर बोलतेस तू? हा
अरे कोणावर बोला ना, तिचा फोन असं साईडला ठेवतो, वेदन घेतो आणि कुठं पण ठेवतो, पण हिला समजलं पाहिजे ना फोन आपला इथं जवळ ठेवायचा.
हा ते तसंच असतं तिचं प्रतिभाचं.
अहो आई, इथेच फोन असतो, वेदन घेतो ना आई. द्या इकडे द्या.
वजन बघ, वजन बघ किती आहे बघ.
हा, भरपूर वजन आहे, द्या इकडे. काय आलं तुम्ही?
काय वजन आहे काय ना तुला समजत नाही का?
आज मी आणल्या शिंपल्या.
हा?
शिंपल्या.
हा
बसा, पाणी आणते, बसा बसा.
आईला घे.
तर मित्रांनो स्वप्नीलची इथे खूप ओव्हर ऍक्टिंग होते, लय मजे घेतोय स्वप्नील.
बस बस.
वजन आहे आणि हे आणि ते. आला तर गाडीवरून काय.
आई हात दुखायला लागले.
मग वजनच किती आहे मग? अरे तुमच्यासारख्याचे हात दुखले.
ए बाबा तुम्ही गाडीवरून आला असाल, तो गाडीवरून आला असेल स्वप्नील, समजलं ना?
अरे तरी पी महिना वाया सोडलो मी पिशवी घेऊन.
ठीक आहे, पाणी
हा अजून खाली
फॅन लावू का?
नको.
दिसला तरी पिशवी उचलली नाही तुम्ही.
अरे तू होतास ना बाई पिशवी उचलायला, बस काय.
अरे भाई तुझे बघ ना थोडा बारका पोरगा समजून.
हा, बघितला बारका पोरगा जेव्हा गर्लफ्रेंडला बाहेर घेऊन फिरत असतो तेव्हा बोलत नाही बारका पोरगा आहे. काय रे तेव्हा लाजला, आई, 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 लाजला लाजला. <laughs> तर
अरे संजोग, कधी मी कॉल केला ना तर पटकन उचलत जा.
अरे आई सीन काय माहिती आहे बघ, तू मला कॉल केलास, मी हॅलो हॅलो केला, लागला नाही.
हा.
मी परत मग मी तुला कॉल केला, मी तुला कॉल करतो तेवढा तुझा फोन येतोय, मी तो कट करतोय, उचलतोय तेवढा तू कट करते, म्हणजे असं सगळा 19-20 झाला कार्यक्रम.
अरे पण माझा फोनचं तर वेदन घेतो ना, तर काय काय करून ठेवलंय तर ते कसं ते लवकर लागत पण नाही फोन.
तर बाजार का आणलायस तू? मुद्द्यावर आहे, मुद्द्यावर.
अरे मुद्द्यावर मी सिंप्या आणल्या तर सिंप्या
सिंप्या का शिंपल्या बोलतात?
सिंपल्या.
हा?
हा बरोबर बोललास तू.
हा, मग शिंप्या शिंप्या काय करते?
अरे बघा मी तू काय बोलतोस ते तुला माहिती आहे की नाही?
हा, ते
काय रे अशी, अरे माझ्या अशा हटलेली ना संजोग,
बरोबर बरोबर. तर चला बघू आईने काय बाजार आणलाय. तुझी कधी हटत नाही ते सांग मला, तुझी कधी हट.
धूप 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 धुतली असते, हा नसता भेटला असतं तर.
बाई प्रतिभाने तर हातामध्येच घेऊन आले शिंपली. काय का प्रतिभा
हे खोलून खाणार काय?
हा मग तू कधी खाल्लंस? अगं आता बघ सासूच्या राज्यात खा जरा. प्रतिभा काही खायची नाही, मटण खायची नाही जास्त, मच्छी खायची नाही जास्त, चिकन खायची नाही जास्त. ॲक्च्युली त्यांच्या घरात जास्त कोण
वजडी, मुंडी, पाया आणि काय?
कायच खायची नाही, पण या घरात आल्यापासून सर्व शिकली प्रतिभा खायला. काय बोलतेस?
बरोबर.
सासूने शिकवली तिला सर्व खायला.
आता शिंपल्या पण शिकवणार खायला.
काय खायची नाही?
हा तुला येतात काय का कालवण बनवायला येतो?
आला तिला आणि तिने बनवला.
हो, मी रिश्ता वाचते.
हा? आज काय बनवते आई जेवायला, काय बनवते?
ट्राय करते का? Biryani,
आता बघूया मटण Biryani बनवते जरा मस्त चकाचक.
ओ my God, म्हणजे स्वप्नील आयत्यावर कोयता मारायला येणार आहे वाटतं Biryani खायला.
खाऊन दे रे, खाऊन दे. बघ आपल्या घरचे दोन घास खाल्ले ना आपल्याला काय कमी नाही होणार का.
ते तर आहे, पण त्याला एक निमित्तच भेटला ना आई, बस काय.
हा बघ, ज्याच्या नशिबा असं त्यालाच भेटतं खायला.
हा ते तर आहे.
मग त्याला आज मी जेवणच पाठवणार आहे.
स्वप्नील जेवून जाणार आहे तू आज?
मग आपला घर आहे भाई, हे विषय आहे का?
आई
मग चल मी आता पटपट बनवते Biryani. चला तुम्ही तर माझी बिर्याणीची रेसिपी तर बघितली असतील, तर चला आता.
आईने बिर्याणीचं नाव घेतलंय तर खरंच असं वाटतं ही कधी आता Biryani बनवते. बघू आता बिर्याणीची प्रोसिजर कुठपर्यंत चालू आहे, कुठपर्यंत संपायला येते ते बघू, कारण की पटकन खायची आहे Biryani. स्वप्नील पण तिथे वाट पाहतोय फुल कायदेशीर एकदम. हे बघा आई, काय Biryani आजच्या दिवशी होईल का नाही ते सांग फक्त मला.
काय रे? हे बाबा आता बाजार घेऊन आले. आता बघ सर्व एक प्रतिभाने कापून विपून ठेवलेलं तर पटकन फ्राय बिराय करून घेतलंय. आता याच्यावर मी पाणी ठेवलंय गरम करायला, तांदूळ शिजायला.
म्हणजे अजून कशात काय नाही.
याच्यात मटण ठेवलंय.
अगं काय आहे,
आपल्याला चिकन Biryani नाही बनवायची आहे, मटन Biryani बनवायची.
मटन Biryani.
बरोबर आहे. अजून आताशी तांदूळ भिजत टाकलेस तू, ते आताशी ते मटण शिजवायला ठेवलंय.
अरे आता वाजले किती?
अरे आई काय तू पण, 12 वाजले, तुला माहिती आहे ना आपल्याला 12 सव्वा बाराला जेवण लागतो.
नाही नाही, वाजले किती? ओके, अरे 1 वाजेच्या तुला मी जेवण रेडी करून देते, थांब.
अरे यार आई किती आस घेऊन बसलो होतो मी, म्हणजे लोकांची केली आस आणि आपला झिजला मांस असं झालंय. काय बोलू तुला आता,
अरे तुला खायला भेटल्याशी कारण ना, आता कुकरला काय 3 शिट्या केला का लगेच मटण शिजतोय आपला मसाला.
काय एवढ्या लेट घे, झाल्या 3 शिट्या.
आणि आपला आता मसाला पण झालाय रेडी. पाण्याला उकळी आली का त्यात टाकायचं आपल्याला. भात उकडला का झाला, मसाला टाकून करायचा.
काय यार मी एवढी आस घेऊन आलो होतो ना, मला असं वाटलं की लगेच होऊन जाईल Biryani, तर इथे ऍडजस्ट फॅन वगैरे लावून काय मतलब नाही तुमचा यार, जाऊन.
अरे जा जा जा, एक दिवस जरा लेट जेवलास तर काय होणार नाही.
अरे मित्रांनो काय यार, एवढी मी अपेक्षा घेतली होती, कारण की मला असं वाटलं, मी बोललो की तू गेली असशील बाहेर का आणायला वस्तू, तर प्रतिभाने इथे बनवून ठेवलं असेल सगळ्या गोष्टी, तर इथे कायच नाही.
आज कसली करतोस
तू आताशी तांदूळ भिजत ठेवले, ते कधी होणार Biryani?
मग आता? प्रतिभाने कायच नाही केला, काय सांगू तुला.
काय ग प्रतिभा, काय अरे
ती बसली माझी वाट बघत.
आई बोलली नाही नाही, आई बोलली कांदा काप आणि बिरस्ता आहे ना, हा बिरस्ता तो बनवून ठेव.
काय प्रतिभा तू पण खरंच. हा.
हे काम केलं मी.
अरे मग ते तांदूळ तरी शिजत ठेवायचे.
मग काय बोलतो सांग आता.
तर मला काय माहिती नव्हते.
तुला काय माहिती आहे?
ऐका तर मला वाटलं ते बासमती राईस.
काय ऐकू, कसली बासमती राईस?
जाऊ दे बाबा, तुम्ही बोला.
अरे कुठं आता उज्जत करत बसतोस? गप, एक दिवस जरा उशिरा जेव.
अरे काय कोणाचे, प्रतिभाचे ना?
तुझे पण लय नखरे. अरे तुझे
अरे हा सॉरी सॉरी, मग ठीक आहे, माझ्या नखरे असेल तर ठीक आहे.
एक दिवस लेट ठेवा.
एक दिवस लेट पण Biryani खाऊन एकदम थेट आपल्याला जेवायचंय.
तेच हा.
Biryani आता तरी बनवशील का नाही लवकर, का अजून बोल बच्चन चालू टाइमपास तुमचा?
ए बोल बच्चन नाही चल, माझं तोंड आता मी बंद करून कामं करते, तू बोलू नकोस माझ्या बरोबर अजिबात.
ओके ओके, तर मित्रांनो बिर्याणीची तयारी चालू आहे आणि स्वप्नील भाऊ इथे मला माहित नाही क्रिकेटची कसली प्रॅक्टिस करतोय. तर चला आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत आईने Biryani खूप टेस्टी बनवलेली आहे की नाही, या सगळ्या गोष्टीचा आढावा घेणार आहे आपण. मित्रांनो बच्चा स्कूलवरून आलेला आहे. बेटा कसा आहेस तू? पाऊस पण कडकमध्ये आलेला होता, 2 मिनिटासाठी पाऊस आला, बच्चा एकदम उड्या मारत होता आणि पाऊस जसा गेला जसं वाटतं की आलाच नाही परत, असा पाऊस आलेला आहे. आणि इथे आई Biryani, ओहो पप्पा पण आलेले आहेत एकदम. काय बोलता आई, Biryani झाली का नाही तुझी?
चल पप्पाच्या पोटात कावळे ओरडतात.
हा ते पप्पाच्या पोटात कावळे ओरडतात, पप्पाच्या डोक्यावर कावळे ओरडतात असं बोल. आणि Biryani कडक मध्ये, ओहो एक नंबर. हा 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 काय सुगंध, अरे, धावपळ काय ग आई तू पण खरंच.
कोण येतंय काय माहिती.
ओहो Biryani रेडी कडक, आई काय नाही मागत आहे. ओहो पीस पीस आहेत का नाही?
हे बघ पीस, हे बघ, दाखव, गरम गरम आहे. चल तुला वाढू.
तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे आईने कडक Biryani बनवलेली एकदम कायदेशीर एकदम, आणि आता आपण कडकमध्ये खाणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपला स्वप्नील भाऊ जो आहे त्याच्या वडिलांचा फोन आला होता, तसा तो कायदेशीर कल्टी मारले. आता तो येईल तेव्हा येईल, पण भाई आपल्याला तुम्हाला माहिती आहे कायदेशीर एकदम भूक लागली होती मगापासून. त्यात आम्ही जेवायला बसतोय. बेटा ये, येतो तू जेवतो तर बेटा इथे ये.
प्रतिभा,
बच्चा तू स्कूलला गेला होता ना? Good boy. तुला कोण सोडायला आलेलं स्कूलला आज?
पप्पा.
आणि मम्मी सोडायला आलेली तुला स्कूलला?
मम्मी. हा.
काय आली होती बेटा?
मम्मी.
तर बच्चाला सोडायला आई आणि मी गेलो होतो आणि आणायला प्रतिभा आणि मी गेलो होतो, है ना बेटा? चला आता जेवणार ना तू? Good boy. तर चला मित्रांनो, खूप भूक लागले, जेवून घेतो पहिला.
बाबा, स्टॉप.
मित्रांनो, पहिला खाऊन घेतो कायदेशीर एकदम, पहिला खाऊन घेतो Biryani. अप्पा कढी लावले, थांबा मी उठतो, थांबा. मला काय माहिती कोण आहे. अरे स्वप्नील, काय हायस्कूल आहे भाई, तुला मला फोन करून बोलायला लागतो परत.
ए बच्चा, अरे
खरंच तुझ्या पप्पांचा फोन आला म्हणून गेलेलास का नाटक केलंस तू?
नाही पप्पा फोन आला.
हा बस तिथे जेवायला चल.
दरवाजा बंद कर का.
फायनली स्वप्नील भाऊ इथे आलेला आहे.
खा, तुम्हाला काय खायचं ना खा.
गरम गरम आहे, गरम गरम.
खा गरम गरम.
थोडा कोशिंबीर पण घेतो. हा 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 हा.
ताट द्या.
Mind blowing,
तुला Biryani देऊ का?
mind blowing, mind blowing. Wow. आता घे जेवून घे बेटा, त्या हाताने घे सगळं तुझ्या.
हा हा.
हा तुला कोण वाढणार नाही, काय बोललो?
पोटभर जेवण लाजू नको स्वप्नील.
हा हा.
बघा माझा छोटा बच्चा खातोय बघा भात.
अरे बच्चा पण खातो Biryani.
हा मग हा बघ.
अरे वा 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 वा.
हा हाय कर बेटा, हाय कर, हाय कर सगळं.
ए बेटा कोण आलंय? स्वप्नील मामा आले. Good boy. ए स्वप्नील खा तू, खा बेटा, तू खा, तू नको वाट बघू कोणाची, खा तू. Very good. कशी आहे बाई Biryani? ओ आई, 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 आई.
कोण बनवला?
मी बनवले.
काय बोलतो?
अरे आईने बनवले रे बाबा, तू नव्हता काय घरात?
होता माझं वहिनी बनवला.
वहिनीने पण मेहनत घेतली थोडीफार.
आई एक नंबर.
Thank you बेटा.
हा बेटा. हा बॅटिंग नाही दिली तुला?
स्वप्नील तू जेवतोस, पोराला माझ्या बॅटिंग द्या.
हम्म.
हा चल खा भात.
आता जेवण झाल्यावर बॅटिंग घ्या बेटा तू. ओके, आता बॅट बॉल खेळणार बच्चा आहे ना बेटा?
वेदांत.
आता घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.